कैलासवासी रामभाऊ पाटील जिल्हा परिषद सदस्य असताना आणि सरपंच असताना आटपाडी शहराचा कायापलट केला लोकांनी. ही जी कामं चालू आहेत रस्त्याची, गटाराची, ती पैसे टक्केवारीसाठी चालू आहेत. तिथं राजेंद्र अण्णा देशमुख, आनंदराव बापू भारताते असतील, त्यांचं विजन आहे की लोकांची कामं करायची. तुमच्या तिथं जमिनी घेतल्या, तुमच्या कार्यकर्त्यांनी तिथं जमिनी घेतलीत, तिथं तुम्ही आरक्षण टाकताय, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्याचा फायदा व्हावा म्हणून, कारण त्या लोकांना प्लॉट पडता यावं म्हणून यांना आरक्षण टाकलं ह्या शिवसेनेच्या नेत्यांनी.
हा खऱ्या ओबीसीवरती अन्याय होतो.
काही सुद्धा अन्याय नाही. शासनानं, भाजप शिवसेनेनंच हे दिलाय ना. ते ह्या लोकांनी जी अन्याय केलाय गोरगरीब जनतेला, जमिनी लाटल्या, सावकारकी केली, ह्यांच्या मागं तात्या पहिल्यापासून खंबीर साथ तात्यांची.
जमिनी कुणी लाटल्या म्हणताय आपण?
ह्या नेत्यांनी, जे कोण हे विरोधक आहेत आमचे, मी जमिनी लाटल्या, सावकारकी केली आणि ह्यांना थांबवण्यासाठी तात्यांनी जिथं पाहिजे तिथं ह्यांना गोरगरीब जनतेला तात्यांनी साथ दिली. सौरभ भैयाच्या मागं प्रत्येक पक्ष सौरभ भैया मागं उभा राहणार आहे. प्रत्येक पक्षाची लोक सौरभ भैयाचंच काम करणार. सौरभ भैयाला 1,00,000% सौरभ भैयाला ही आटपाडीची शुद्ध जनता आहे, सौरभ भैयालाच निवडून देतील.
नमस्कार. आटपाडी नगरपंचायत निवडणूक 2025 रणधुमाळी सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र आघाडी, भाजप, त्यासोबतच शिवसेना आणि एक अपक्ष असे रिंगणात एकूण 4 उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी. आणि यामध्ये प्रमुख लढत लढत जे आहे ते 3 पक्षामध्ये दिसून येते. तर तीर्थक्षेत्र आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते बाळासाहेब सागर यांच्याशी आपण आता सुसंवाद साधणार आहोत आणि या निवडणुकीच्या संदर्भाने त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
बाळासाहेब सागर, संचालक, सावित्रीदेवी इंडस्ट्रीज लिमिटेड, आटपाडी.
सध्याला आटपाडी नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे, कसं आहे वातावरण?
वातावरण तीर्थक्षेत्र आघाडीला चांगले वातावरण आहे. लोकनेते रामभाऊ पाटील.
तीर्थक्षेत्र आघाडीलाच आपण का म्हणताय चांगलं वातावरण आहे?
तीर्थक्षेत्र आघाडीचं आम्ही का म्हणतो तर कैलासवासी रामभाऊ पाटील जिल्हा परिषद सदस्य असताना आणि सरपंच असताना आटपाडी शहराचा कायापलट केला, विकास कामं केली. पाण्याच्या टाक्या असतील, पाईपलाईन असेल, गटारे असेल, ही रामभाऊ पाटील जिल्हा परिषद सदस्य सरपंच असताना ही कामं झालीत.
आता सध्याला तुम्हाला काही कामं दिसत नाहीत का?
आता ह्या लोकांनी काही कामं केली नाहीत. ही नुसतं गटारी रस्ते ह्यांनी जी धावतेत ही पैसे खाण्यासाठी केली ती लोकांनी. ही जी कामं चालू आहेत रस्त्याची, गटारीची, ही पैसे टक्केवारीसाठी चालू आहेत.
आपली जी आपण जे म्हणतो तीर्थक्षेत्र आघाडी, निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी त्यांच्याकडे काय गणित आहे?
तीर्थक्षेत्र आमचं तीर्थक्षेत्र आघाडीचं राजेंद्र अण्णा देशमुख, आनंदराव बापू भारताते असतील, त्यांचं विजन आहे की लोकांची कामं करायची. ही ह्या लोकांनी जी कामं केली नाही ती आणि गोरगरीब जनतेला न्याय कसा मिळवून देता येईल, ही आरक्षण जी टाकले हे लोकांच्या जमिनीवर, हे आरक्षण पहिल्यांदा रद्द करायचं आहे. ही अण्णांचं, तात्यांचं आणि बापूंचं एवढंच म्हणणं आहे की पहिल्यांदा हे आरक्षण जनतेच्या ही लादलं ह्यांनी, हे आरक्षण पहिल्यांदा थांबवायचं. जिथं टाकायचं आहे तिथं टाकलं नाही. ह्यांच्या ह्या
जमीन अधिग्रहित केल्याशिवाय विकास कसा करणार?
बरोबर आहे, पण जमीन अधिकारी करा ना तुम्ही, कुठं करता? लोकांच्या रानातनं कुठं करता तुम्ही? जिथं जमीन अधिकरण करायचं आहे तिथं करा ना. लोकांच्या जमिनी घालवून तुम्ही अधिकरण करता. या कार्यकर्त्यांनी जमिनी घेतलीत वार्ड 10 नंबरमध्ये आणि तिथे ह्यांनी त्या आरक्षण टाकले, कारण त्या लोकांना प्लॉट पडता यावं म्हणून ह्यांना आरक्षण टाकले ह्या शिवसेनेच्या नेत्यांनी. तर आरक्षण जे आमच्या 10 नंबर वार्डात टाकले ना, की ते जमिनी ह्यांनी जमिनी खरेदी केली, 7 एकर जमीन खरेदी केली आणि तिथं प्लॉट पडावा म्हणून ह्यांनी आरक्षण टाकले आमच्या.
प्रभाग 10 मध्ये आता मुख्य समस्या काय आहे?
काय कामच नाही, ते काही विकास काम नाही. आणि आता तुम्हाला सांगू का, नगराध्यक्ष पदासाठी सौरभ भैया पाटील हा अत्यंत शांत संयमी स्वभावाचा भैयाचा स्वभाव आहे आणि भैया सर्व जाती समावेश असा नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्व सर्व समाजाला संघ घेऊन जाऊन या आटपाडी शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे भैया. आणि ह्या जनतेनं भैयाच्या पाठीशी ठामपणे उभा राहावा एवढीच मी अपेक्षा करतो.
काही लोकांचं म्हणणं आहे की हा खऱ्या ओबीसीवरती अन्याय होतो.
काही सुद्धा अन्याय नाही. शासनानं भाजप शिवसेनेनंच हे दिलंय ना, कुणबी आरक्षण दिले ना, त्यामुळं जातपात काही सुद्धा नाही. बरोबर त्याने आरक्षण दिलंय म्हणून भैयाला कुणबी दाखला मिळाला, म्हणून भैया उभा राहणार राहिले ना.
तीर्थक्षेत्र आघाडी, तीर्थक्षेत्र आघाडी जी आहे जमेच्या बाजू कोणत्या आहेत?
हा, तर जमेच्या बाजू सौरभ भैया हा जनतेत मिसळून आज कैलासवासी रामभाऊ पाटलांचे निधन झाल्यापासून सौरभ भैया, पोपटनाना असतील, भारताते असतील, यांनी जनतेचं कुठलंही काम तुटू दिलं नाही. हा जनतेवर ह्या लोकांनी जी अन्याय केला आहे, गोरगरीब जनतेला जमिनी लाटल्या, सावकारकी केली. ह्यांच्या मागं तात्या पहिल्यापासून खंबीर साथ तात्यांची.
जमिनी कुणी लाटल्या म्हणताय आपण?
नाही, ह्या नेत्यांनी, जे कोण हे विरोधक आहेत आमचे, मी जमिनी लाटल्या, सावकारकी केली आणि ह्यांना थांबवण्यासाठी तात्यांनी जिथं पाहिजे तिथं ह्यांना गोरगरीब जनतेला तात्यांनी साथ दिली, लोकांना साथ दिली. त्यामुळं तात्यांच्या मागं, सौरभ भैयाच्या मागं जनता ही खंबीर आहे, खंबीर उभा राहणार आहे. 100% सौरभ भैयाला लोक मतदान करणार आहे. जातपात तिथं बघणारच नाही, सौरभ भैयालाच मतदान करणार लोक.
या निवडणुकीमध्ये ओबीसी आणि मराठा, ओबीसीमध्ये मतविभागणी होईल असं आपल्याला वाटतंय का?
नाही,
आणि मराठा वोटर जो आहे तो सौरभ भैया पाटील जे आहेत उमेदवार, त्यांच्या मागे कितपत जाईल असं आपल्याला वाटतंय?
मराठा पॅटर्न चालणार आहे. त्या सौरभ भैयाच्या मागं प्रत्येक पक्ष सौरभ भैया मागं उभा राहणार आहे. कारण भैयाचं काम कोरोना काळात फार मोठं काम आहे. जे कुणाला आतापर्यंत जमलं नाही ती सौरभ भैयाने केले.
जे आपल्या मतानुसार पॅनल टू पॅनल मतदान होणार नाही असं आपल्याला वाटतंय?
लोकांचा जीव वाचवला कोरोना काळात. होणार नाही, पॅनल टू पॅनल मतदान होणार नाही. प्रत्येक पक्षाचा मतदान, प्रत्येक पक्षाची लोक सौरभ भैयाचंच काम करणार. सौरभ भैयाला 1,00,000% सौरभ भैयाला ही आटपाडीची सुज्ञ जनता आहे, सौरभ भैयालाच निवडून देतील ह्यात ते मात्र शंका नाही. कारण जी कोरोना काळात सौरभ भैयाने जी कामं केली, लोकांची अन्नदान असेल, लोकांची सेवा जी केली सौरभ भैयानं, ही सौरभ भैयाची सेवा लोकांना माहिती आहे कशी केली. आणि आतासुद्धा सौरभ भैया जनतेत मिसळून जनतेची कामं आत्तासुद्धा करतो सौरभ भैया. त्यामुळे सौरभ भैयाला जनता 100% निवडून देणार, ह्यात काही दुमात्र शंका बाळगायची काही कारण नाही. हो आहे.
तीर्थक्षेत्र आघाडी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर सत्तेमध्ये आली तर आपणाला खात्री आहे का की ते चांगल्या पद्धतीची विकास कामे करतील?
100% सौरभ भैयाच्या माध्यम जे गटार रस्त्याची कामं जी आता ही रेंगाळ आहेत ना, ही टक्केवारी घेऊन रस्त्याची कामं जी रेंगाळ आहेत ना, ही सगळी सौरभ भैयाच्या माध्यमातूनच होणार आहेत.
आणि कोणकोणती कामे करतील?
आणि सौरभ भैयाचे जी कोरोना काळातली जी कामं आहेत ती लोकांना माहिती आहे सौरभ भैयानं काय काय केले आणि जनतेला ही सगळं माहिती आहे कुणी काम केलं. ज्या कैलासवासी रामभाऊ पाटलांनी जी कामं केली ती बी लोकांच्या ध्यानात आहेत की बाबा सरपंचाने ही कामं केलीत आणि सरपंचाने गोरगरिबांना कसं जीव लावला आणि तीच जीव भारताने जनतेवर केला आहे, जनतेला लावला आहे. त्यामुळं सौरभ भैयांना 100% जनता निवडून देणार आहे आणि सौरभ भैया हीच नगराध्यक्षपद बसवणार आहे. आणि सौरभ भैया जनतेला कुणालाही जी रामभाऊ पाटलांच्या काळात जी सरपंच तू ही प्रत्येकाला वाटलं पाहिजे की नगराध्यक्ष मीच आहे म्हणून भैयाला लोक निवडून देणार आहेत, ही पण तुम्हाला खात्री देतो.
राजेंद्र अण्णांनी एंट्री केलेली आहे.
होय.
आणि त्यांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये लोक कितपत दिसेल? आणि
त्यांचा प्रभाव एक नंबर लोकांना, त्यांचा प्रभाव लोकांच्यात लोकांनाच हे मान्य आहे की राजेंद्र अण्णा, भारत तात्या, आनंदराव बापू ही लोकांनी जे सांगितलं की तुम्ही सगळे मिळून लढा, ही तीर्थ विकास आघाडी स्थापन केली. या सगळ्या लोकांच्या जनतेतूनच ही तीर्थक्षेत्र विकास आघाडी तयार केली आपण.
जाता जाता आपण काय आश्वासित कराल लोकांना आपल्या आघाडीच्या माध्यमातून?
मी जाता जाता एकच आश्वासित मी आमच्या आघाडीच्या माध्यमातून एकच आश्वासित करतो की 17+ 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचं सौरभ भैया पाटीलच विजय होणार, एवढंच मी जनतेला आश्वासित करतो.